मेहेंदुरी येथे शासकीय सोयाबीन खरेदी केंद्राचा भव्य शुभारंभ. मेहेंदुरी येथे आज सकाळी 9 वाजता साईरत्न ऑर्गॅनिक फार्म प्रोड्युसर कं.लि. मेहेंदुरी यांच्या वतीनं शासकीय सोयाबीन खरेदी केंद्राचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या उद्घाटन सोहळ्यासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे, गटनेते जालिंदरभाऊ वाकचौरे, बाजार समितीचे चेअरमॅन भानुदाजी तिकांडे, सामाजिक कार्यकर्ते सुनीलजी उगले, चेअरमॅन अरुणजी फरगडे, डॉक्टर चासकर, गोरक्ष पाडेकर, भाऊसाहेब वावळे तसेच कानवडे परिवारावर प्रेम करणारे डॉक्टर अविनाश कानवडे यांचे मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त आणि फायदेशीर ठरणारे हे सोयाबीन खरेदी केंद्र असून शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य आणि हमीभाव मिळण्यास यामुळे पुढे मदत होणार आहे. साईरत्नच्या माध्यमातून नेहमी शेतकऱ्यांच्या हिताचा सकारात्मक आणि दूरदृष्टीपणे पूर्णपणे विचार केला जातो. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी नावनोंदणी करून सोयाबीन खरेदी केंद्राचा लाभ घ्यावा, आपल्या मालाला योग्य भाव मिळावा असे आवाहन यावेळेस करण्यात आले.
ऑर्गॅनिक फार्म या फार्मच्या सोयाबीन खरेदी केंद्राच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आणि ज्यांच्या करकमलानं आजचं हे उद्घाटन झालं असे तालुक्याचे प्रथम नागरिक लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, त्यांच्या समेत आलेले साथी विनय सावंत, फरगडे महाराज, मार्केट कमिटीचे चेअरमन तिकांडे साहेब, खरं तर आमचे चेअरमन आहेत डॉक्टर चासकर आहेत, कैलास नवले, अक्षय, आमची दीक्षाताई पथवे आहेत. खरं तर ज्यांच्यामुळं ही पायाभरणी झाली असे आमचे माधव दादा. खरं उपस्थितांचं सर्वांचा नामोल्लेख करावा अशी सर्व तोलामोलाची मंडळी आहेत, परंतु उशीर खूप झाला आहे. आणि म्हणून खरं तर महाराष्ट्र शासनाने एक धोरण ठरवलं का शेतकऱ्याला हमीभाव दिल्याशिवाय शेतकरी ऊर्जित अवस्थेत येणार नाही. आणि म्हणून काळ्या आईची सेवा करणारा हा शेतकरी, जगाचा हा पोशिंदा शेतकरी, आणि त्याच्यावर कधी कधी आत्महत्याची वेळ येते असं विदर्भात मराठवाड्यात बऱ्याच वेळा होतो. आणि म्हणून शेती एकतर शेतीचं जे उत्पन्न होतं त्याला बाजार मिळत नाही, शेती पिकवताना पाण्याचा तुटवडा असेल, विजेचा तुटवडा असेल, या सगळ्या दृष्टचक्रात खरं तर महाराष्ट्रातला शेतकरी बऱ्याच वेळा अडकतो. आणि म्हणून त्याला शाश्वत असं काहीतरी मिळावं म्हणून खरं तर या महायुतीच्या सरकारने हमीभाव खरं तर या ठिकाणी सुरू केला. विदर्भात मराठवाड्यात धानाचा हमीभाव करतात, खरेदी करतात आणि आपल्याकडे सुद्धा आता सोयाबीन खरेदी होत आहे. खरं तर PMC मार्फत केली जाते, मार्केट कमिटीमध्ये केली जाते, परंतु खाजगी NGOना सुद्धा आता सरकारने परवानगी दिली. आणि म्हणून आमचे परममित्र डॉक्टर अविनाश कानवडे खरं ते पहिल्यापासून खूप धडपडे आहेत आणि म्हणून यांना सुद्धा खरं तर ही जी परवानगी मिळाली ही तर खूप कष्टाने त्यांनी मिळवली आणि म्हणून सहजासहजी ह्या परवानग्या मिळत नाही. त्याच्यासाठी शासन दरबारी अधिकाऱ्यांना खूप पाठपुरावा करावा लागतो. आणि म्हणून अविनाश डॉक्टर असेल, सुनील उगले असेल, यांनी खूप प्रयत्नातून, आमदार साहेबांच्या खरं तर प्रयत्नातून यांना ते यश मिळालं. आणि आज आपल्या छोट्याशा खेडेगावात एक सोयाबीन खरेदी केंद्र सुरू होणं तशी मोठी बाब आहे. आपल्याला वाटतं छोटं, पण अशी मोठी बाब आहे. तिची परवानगी घेणं खूप कष्टप्राय असतं. ते अविनाश डॉक्टरांनी खरं तर खूप जिद्दीने केलं. खरं तर अविनाश डॉक्टर खूप जिद्दी आहे, आम्ही पहिल्यापासून पाहतोय. माझी डॉक्टरांची 2012 2011च्या दरम्यान जी ओळख झाली, तर एक जिज्ञासूपणा, जिद्द, निर्व्यसनी, कामात सातत्य आणि कुटुंबाला घेऊन चालण्याची जी डॉक्टरांची खरं तर पद्धत आहे किंवा त्यांचा स्वभाव आहे, हा खूप वाखाणण्याजोगा आहे. आणि म्हणून डॉक्टर असतील, त्यांचे दोन्ही तिन्ही भाऊ, आमचा अजय, मनोज, आणखी चंदूभाऊंचा चिरंजीव असेल किंवा दादांचं मार्गदर्शन त्यांना लाभलंय आणि एकत्रित कुटुंब पद्धतीत खरं तर सगळ्यांना बरोबर घेऊन आज हा कारभार चालू आहे. आणि डॉक्टर पहिल्यापासून जिद्दी आहे. अटल पणन योजना आली तेव्हा अकोले तालुक्यातली पहिली अटल पणन खरं तर डॉक्टरांची मंजूर झाली. दुर्दैवाने त्याच्यानंतर त्याला फारसा स्कोप किंवा सरकारने ती योजना बंद केली. आणि मग अशा धडपडातून आता दुधाचं तर डॉक्टरांचं चांगलं चालू आहे, सोयाबीनचं आज या ठिकाणी सुरू करतायत आणि आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना इथं जागेवर येऊन सोयाबीन आणि हमी भाव तो लगेच जो ठरलेला आहे तो भाव मिळणार आहे. आणि म्हणून डॉक्टरांना मी विनंती करणार आहे की आपल्याही शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे. सोयाबीन सुद्धा दर्जेदारच या ठिकाणी शेतकऱ्यांनी आणली पाहिजे, जेणेकरून तिचा बाजार आहे तो हमी भावानं मिळेल. आणि म्हणून डॉक्टरांचे हा नवीन फर्मला शुभेच्छा द्यायला खरं तर आमदार साहेबांचं विशेष कौतुक एवढ्यासाठी करतो का आपल्या नाशिक पुणे रेल्वेचा जो प्रश्न आता ज्वलंत चालू आहे, त्याची मिटिंग सुरू झाली घारगावला आणि सगळे लोकप्रतिनिधी म्हणजे पुण्यापासून तर नाशिकपर्यंतचे सगळे लोकप्रतिनिधी तिथं आमंत्रित केले. आणि खरं तर सगळ्यात जास्त तोटा आपल्या अकोलेकरांचा होणार याचं कारण असं, या विकासाच्या याच्यात म्हणजे विकास जो कशात होतो तर दळणवळणात होतो. आणि म्हणून आपल्याला जर नाशिकची पुणे रेल्वे अकोल्यातून जर गेली तर त्याचा फायदा आपल्याला खूप होणार आहे. आणि म्हणून ती रेल्वे म्हणजे पूर्वी सर्वे अकोल्यावरून झाला, संगमनेरवरून देवठाणला स्टेशन, मग सिन्नरला, मग नाशिकला जाणार. आणि तो सर्वे मंजूर होऊन शेतकऱ्यांना जमिनी अधिग्रहित करून शासनाने मोबदलाही दिला. नंतर कुठं माशी शिंकली माहीत नाही, ती रेल्वे नाशिकवरून शिर्डीला जाणार आणि शिर्डीवरून अहिल्यानगरला जाणार. आणि म्हणून अकोला तालुका या विकासापासून कायम वंचित राहिला आहे. खरं तर आपल्या अकोला तालुक्याचा फार मोठा तोटा होणार आहे. आणि मग त्या सर्व आंदोलनात आपले लोकप्रतिनिधी म्हणून डॉक्टरांचा सहभाग खूप महत्वाचा आहे. आणि म्हणून ती मीटिंग सुरू झाली तरी अविनाश काढवण्याच्या प्रेमापोटी या ठिकाणी खरं तर आमदार साहेब आले आणि म्हणून त्या मीटिंग का गरजेचं आहे, तर आता आज संध्याकाळी बरेचसे उद्घाटन आहे आपल्या जिल्हा परिषद गटात. का ज्यांनी रेल्वे पळवली, ज्यांनी पाणी पळवलं, ते येणार आहे आपल्या गटात आज. आणि म्हणून आपल्या आमदारांना थोडं, हा खरं तर बघा, त्या देवठाणला मी PSC केली, डॉक्टरनी सभा मंडप केला, मी शाळा खोल्या केल्या आणि त्याचे आज उद्घाटन आहे. आम्हाला झाला निरोप सुद्धा नाही. ठीक आहे, राजकारणात हे चालू राहतं, पण इतकाही नतद्रष्टपणा नसावा. वेळ काळ सगळं ठरून येईल. आज या शुभ कार्यात राजकारण नको आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, आमच्या व्यक्तिगत वाकचौरे कुटुंबाच्या वतीनं आम्ही डॉक्टर अविनाश डॉक्टर आणि त्यांच्या सर्व कुटुंबाला या नवीन व्यवसायात चांगलं यश येवो, आणखीन मोठं फार्म त्यांची व्हावी आणि अनेक उद्योग त्यांच्या या NGOला मिळावे अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.